या रस्त्याने आमची जाण्यायेण्याची अडचण आहे. अ, चिखल असतो आणि अ, जे पाऊस पडतो, आमचे बॅगेमधले अ, जे साहित्य आहे ते ओलं होतं आणि अ, त्या कारणाने आमची शाळा पण डुबती. तर माझी अशी अ, य- बोलण्याची आहे की अ, शासनाला आमचा रस्ता अ,
शाळेत जाण्यासाठी उशीर होतो. येताना जर चार वाजता शाळा सुटल्यामुळे पाऊस पडला की आम्हाला तो बाहेरून जाणारा येणारा रस्ता त्या रस्त्याने जावं लागतं. मग घरी जाण्यासाठी पण उशीर होतो आणि खूप चिखल असतो तर.
मी प्रशासनाला अशी विनंती करतो की हा रस्ता पानद रस्त्यामध्ये का होईना या योजनेत टाकून हा रस्ता दुरुस्ती करण्यात यावा. आणि हा रस्ता मुख्य म्हणजे पिशोर अंधारी हा रस्ता शिवरस्ता आहे, यामध्ये कोणाचीही शेतकऱ्याची अडचण नाही आहे, तरी शासनाने हा रस्ता व्यवस्थित दुरुस्ती करून द्यावा.
तर या ठिकाणी स- शेतकरी, विद्यार्थी यांचं खूप नुकसान होत आहे, रस्त्याअभावी खूप हाल होत आहे. त्यांची मागणी आहे की पानंदा रस्त्यातून या रस्त्याचं या ठिकाणी दुरुस्ती व्हावी आणि आम्हाला शाळेसाठी चांगला रस्ता व्हावा, अशी मागणी या ठिकाणी विद्यार्थी सह ग्रामपंचायत करत आहे. MCN News प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.